आणि छत्रपती महाराणी ताराराणींना अभिप्रेत असणारं काम आम्हाला करायचं आहे. आणि मग महिलांच्या बाबतीत आम्ही सगळ्यात मोठा निर्णय या कोल्हापूर शहरामध्ये घेतोय की आज के एम टीमध्ये दररोज पंचेचाळीस हजार प्रवासी प्रवास करतात, त्यामध्ये साठ टक्के महिला असतात. तर ही के एम टीची सेवा कोल्हापूर शहरामध्ये महिलांसाठी शंभर टक्के मोफत करण्याचा निर्णय आम्ही या ठिकाणी घेतला. जी माझी भगिनी या कोल्हापूरच्या के एम टीमध्ये बसेल त्या भगिनीला शंभर टक्के तिकीट काढावं लागणार नाही, तिला मोफत प्रवासाची व्यवस्था केली जाईल. सध्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी प्रवास करतात त्यांना पन्नास टक्के सवलत आहे, ती आम्ही शंभर टक्के सवलत के एम टीच्या माध्यमातून त्या ठिकाणी देणार आहोत. त्याचबरोबर महिलांसाठी स्वतंत्र पिंक बसेस ही संकल्पना आम्ही राबवणार आहोत, जी स्वतंत्रपणे फक्त महिलांसाठी या के एम टीमध्ये धावतील. समजा एका रूटवर चार बसेस येत असतील तर त्यातली एक बस पिंक बस असेल, ज्यामध्ये फक्त महिलांना बसण्याची मुभा त्या ठिकाणी असणार.